नमस्कार, मी pramod puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजपासून आपण एक सेवार्थबाबत शृंखला तयार करणार. त्यामध्ये अंदाजे दहा ते पंधरा मिनिटाचे व्हिडिओ तयार करू आणि त्याप्रमाणे सेवार्थबद्दल संपूर्ण माहिती आपण घेऊ, कारण की तुम्ही आणि मी आपण दोघी नवीन आहोत. याप्रमाणे आपण सेवार्थचा अभ्यास करूया, म्हणजे आपल्याला अडचण येणार नाही. आता सेवार्थ करताना म्हणजे सेवार्थमध्ये आपल्याला काम करताना आपण बहुतांश एक्सप्लोरर वापरतो किंवा गुगल क्रोम वापरतो, परंतु गुगल क्रोममध्ये काही काही गोष्टी होत नाही, तर त्यामुळे आपल्याला एक्सप्लोरला यावं लागते. आणि आता प्रत्येकजण समजा विंडो इलेवन वापरत असेल किंवा इन विंडो टेन वापरत असेल, तर त्यामुळे काय होते, त्यांच्याकडे जे आलेलं आहे तर ते हे आलेलं आहे, म्हणजे एक्सप्लोरर जो आहे तो मायक्रोसॉफ्टचा एज आलेला आहे. आता हा एज आल्यामुळे काय होते का, एजमध्ये पण काही कामं होत नाही. तर आपल्याला काय करायचं, जुनं जे व्हर्जन होतं त्याच्यामध्ये काम करायचं आहे. तर त्याच्यामध्ये काम करण्यासाठी काय करायचं हे पहिले आपण जाणून घेऊ, म्हणजे आपल्याला ते समजेल. कारण की बऱ्याचशा गोष्टी इथे होत नाही. आता याच्यामध्ये काही काही प्रिंट देता येत नाही, तर बाहेर फेकून देते. बऱ्याचशा गोष्टी अडचणी निर्माण होत आहे, कारण की सॉफ्टवेअर करताना एक्सप्लोरर जे इलेवन किंवा एक्सप्लोरर सेवनपासून तर इलेवनपर्यंत होतं, त्याच्या अनुषंगाने ते आपली सेवार्थ तयार झाली होती प्रणाली, परंतु त्याच्यात अपडेट झालेलं नाही आहे. आणि जे एज आलेलं आहे त्याला आपली सेवार्थ प्रणाली कॉम्पॅबिलिटी नाही आहे आणि याला पण नाही आहे, गुगलला किंवा मोझिला प्रत्येकांना नाही आहे. जो बेस होता जेव्हा आपण सुरू केलं तेव्हा जे एक्सप्लोरर होतं त्याच्याप्रमाणे होतं. तरी पण आपल्याला याच्यामध्ये काम कसं करता येईल हे बघूया. आणि आपण फक्त हे आपल्या दोघांसाठी आहे, तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, बाकी आपल्याला काही करायचं नाही. बाकी सर्वांना भरपूर नॉलेज आहे याच्यामध्ये सेवार्थमध्ये, तर आपल्याला त्यांचा विचार नाही करायचा, आपल्याला दोघांनाच शिकायचं आहे काय आहे तर बघूया आपण. तर काय करायचं आपण एक्सप्लोरमध्ये हे करायचं, कारण की हे नव्वद टक्के लोकांना माहिती नसेल असं मला वाटते, फक्त जे कम्प्युटरचे एक्सपर्ट असेल त्यांनाच माहीत असेल. तर आपण कसं करायचं, कारण की हे अपडेट झाल्यावर जुने डाउनलोड होत नाही आहे. तर आपण याला एक्सप्लोरला ओपन करू. आता याच्यात आपण काय करू, महाकोश.
महाकोशची वेबसाईट हे करू आणि आपलं हे जे सेवार्थचं हे जे पेज आहे तर हे पेज आपलं सध्या एजमध्ये झालेलं आहे. आपल्याला एजमध्ये नाही पाहिजे, एक्सप्लोरमध्ये जाते. तर आपण काय करू, याला ह्या ॲड्रेसला इथं कॉपी करू. याला कंट्रोल सी केलं, कॉपी. आता या ठिकाणी आल्यानंतर पुन्हा आपण इथे तीन डॉट्स आहे, इथे सेटिंगमध्ये येऊ. सेटिंगमध्ये आल्यानंतर याच्यामध्ये काय होतं, हे आपलं अकाउंट दिसेल. अकाउंट दिसल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डिफॉल्ट ब्राउझरमध्ये यायचं आणि डिफॉल्ट ब्राउझरमध्ये इंटरनल एक्सप्लोर मोड पेजमध्ये यायचं. आपल्याला इंटरनल एक्सप्लोर करायचं आहे आणि इथे ॲड करायचं आहे. आणि हे किती फक्त तीस दिवस चालेल. तीस दिवसांनी पुन्हा हे प्रोसेस तुम्हाला रिपीट करावे लागेल. ॲडमध्ये येऊ आणि ॲडमध्ये काय करू आपण, इथं तो ॲड्रेस जो कॉपी केला होता तो इथे करू आणि याला ॲड करू. म्हणजे काय झालं, हा आपण पाच तारखेपासून तर सहा एकवीसपर्यंत हा एक्सपायर होईल. आणि म्हणतात जर तुम्हाला करायचं आहे फक्त याच्यासाठी हे एक्सप्लोर ओपन होईल. आता हे आपलं हे झालेलं आहे, बरोबर आहे. आता बघा हे तुम्हाला कसं आहे हे दाखवतो, कारण की हाच मेन बेस आहे बरं. कारण की जर इथे आपण चुकलो तर आपले बरेचसे कामं होत नाही. प्रत्येकाचा फोन येते, आमचं हे होत होत नाही, असं होत नाही, हे एरर येत आहे, ब्रोकन प्लेट होत नाही. तर ह्या सर्व गोष्टी याच्यामुळे होत आहे, ते आपण लक्षात घ्यायचं. तर आता हे आपण इथे क्लोज करू आणि आपण बघू काय होते. तर आता हे पूर्ण पूर्ण क्लोज केलेलं आहे. एक्सप्लोरमध्ये येऊ पुन्हा, महाकोश हे शोधू आपण. आता एक पुन्हा एक पेज वेगळं घेतो, म्हणजे लक्षात यायला पाहिजे आपल्याला. हे बेसिक सांगतो, बेसिक लक्षात घ्या. आता हे सेवार्थ, याला क्लिक करू, थोडं पॉज करतो.
थोडं चुकलं होतं तर पुन्हा सांगतो एकदा. आता हे जे पेज घेतलं होतं मी आपण इथून कॉपी केलं होतं, हे कॉपी नाही करायचं होतं आपल्याला. सेवार्थमध्ये जायचं आणि सेवार्थमध्ये जाऊन याला कॉपी करायचं, एच टी पी एस जे आहे की नाही याला कॉपी करायचं, ते मी मग वेगळं घेतलं होतं. आता इथे आपण आलो आणि यानंतर सेटिंगमध्ये यायचं आणि सेटिंगमध्ये डिफॉल्ट ब्राउझरमध्ये हे लॉग इन आलं पाहिजे, म्हणजे महाकोश लॉग इन म्हणजे सेवार्थमध्ये आलं होतं, मग आपण आधी वेगळं पेज घेतलं त्याच्यामुळे आणि हे आलं, बरोबर आहे. याच्याप्रमाणे हे आलं. इथं आपण क्लोज करू. आता बघा आपण हे सर्व बंद करतो, सर्व बंद केलं. आता एक्सप्लोरला येऊ, याला एजला. आता हे आपल्या वेबसाईटला येऊ मुख्य, आणि आता आपण काय करू, सेवार्थला क्लिक करू. बघा आता सेवार्थला क्लिक केल्याबरोबर काय आलं, you are in Internet Explorer mode, most pages work better in हे. तर आता हे म्हणतात का बा याच्यामध्ये मायक्रो एजमध्ये चांगला दिसेल, इथं जायचं, याला क्लिक नाही करायचं आणि आता इथे काम करायचं. म्हणजे आता हे काय होईल, ह्या जुन्या एक्सप्लोरमध्ये होईल. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की आता इथे बघा हे एक्सप्लोरर आपल्याला कोणतं ते हे silver your silver golden ring असलेलं आपल्याला ब पाहिजे. तर यामध्ये आपलं सर्व काम होईल, हे लक्षात ठेवा. आणि ज्यांचं अपडेट व्हायला येत असेल समजा मायक्रोसॉफ्ट एजमध्ये तर ते अपडेट करू नका, कारण की तुम्हाला जर ज्यांना सेवार्थमधलं काम करायचं असेल त्यांनी अपडेट करू नये. अपडेट जर कराल तर तुम्हाला त्याचा त्रास होईल. तर आता याच्याप्रमाणे आपण हे करू. आता आपण आता पहिले सुरुवातीला काय करू, असिस्टंटचे सर्व टॅब पाहू, त्यानंतर डी डी ओचे पाहू, एक एक आपण टॅब पाहू यामध्ये. आता इथे या ठिकाणी आपल्याला जो असिस्टंटचा पासवर्ड दिलेला आहे त्या असिस्टंटच्या पासवर्डने इथे आपण ओपन होऊया. आणि पासवर्ड हा कॅपिटलमध्ये करायचा, कारण की कॅपचा कॅपिटलमध्ये असल्यामुळे तुम्हाला डबल डबल ते करायची गरज नाही, नाही तर मग अप्पर केस करा, लोअर केस करा. तर पासवर्ड ज जनरली कॅपि कॅपलॉक्स कॅपमध्ये घ्यायचा. आता हे जे ओपन आहे तर हे आपलं मायक्रोसॉफ्ट एजचं जे आहे ते आपलं एक्सप्लोरमध्ये ओपन आहे. आता याच्यामध्ये लोड कंप्लीट, आपण इथून सुरुवात करू. याच्यामध्ये बघा कोणाच्या नावाने असिस्टंट म्हणून हे ते ऑफिसचं नाव येते आणि हे सेटिंग्स वगैरे, तर याचा काही हे आवश्यकता नाही आपल्याला. इथे चेंज पासवर्ड आहे, लॉगआउट आहे, बरोबर. आपलं फक्त इथून लॉगआउटच करायचं आहे, बाकी आपल्याला इथे काहीच करायचं नाही. आता लोड कंप्लीट हा अजून पार्ट काही सुरू झालेला नाही आहे, बरोबर आहे. तर त्याच्यामध्ये आपण याच्याबद्दल आपण काही करणार नाही.
झालं. आता दुसरा जो पार्ट आहे वर्कलिस्ट, सर्वात महत्त्वाचा हा वर्कलिस्टचा पार्ट आहे. आणि वर्कलिस्टमध्ये पहिलं देत आहे डी सी पी एस. तर हा जो डी सी पी एस आहे तर डी सी पी एसच्या कर्मचाऱ्याच्या संदर्भात आपल्याला जे काही बघायचं असेल ते या टॅबमध्ये बघायचं. आता यामध्ये काय होतं आहे, D C P S contribution, म्हणजे जे काही डी सी पी एसचं कॉन्ट्रीब्युशन असेल तर याच्यामध्ये काय होते का, जर डी सी पी एसच्या कर्मचाऱ्याला आपल्याला कोणताही डी एरियस द्यायचा, पी एरियस द्यायचा असेल जे आणि जे त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनला इफेक्ट होईल असं जे काही येईल ते इथे येईल. तर आता या टॅबमध्ये आपण इथे क्लिक जर केलं तर या ठिकाणी आपल्याला ते बिल ग्रुप घ्यायचा आहे, ज्या बिल ग्रुपला तो व्यक्ती आहे किंवा सर्व व्यक्ती असेल ते जो डी सी पी एसचा असेल तर हे सर्व आपल्याला त्याप्रमाणे इथे बघायचं आहे. आता हा बिल ग्रुप घेतला, नंतर आपल्याला स्कीम ह्या ॲटोमॅटिक येईल. आपल्याला महिना शोधायचा आहे आणि वर्ष, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे कोण्या वेळेचं आहे तर म्हणजे एप्रिलपासून म्हणजे मार्चपासून ते फेब्रुवारीपर्यंत हे एका वर्षामध्ये येते. कारण की आपण समजा मार्चचं बिल आपण जर मार्चमध्येच झालं असेल तर ते मार्च ह्या आपल्याला दोन हजार बावीसमध्ये येईल, म्हणजे एकवीस बावीसमध्ये एप्रिलपासून फायनान्शियल इयर होईल. परंतु जो मार्चचा ॲक्च्युली पगार असते तो एप्रिलला होते आपला, तर त्याच्यामुळे मार्चचा पगार असला तर तिथे इयर जे आहे ते बावीस तेवीस होईल. कारण की फायनान्शियल इयर आपण जरी केलं तर पगार जो बिल निघते ते आपलं याच्यामध्ये, कारण की एप्रिलमध्ये आपण एप्रिलचं मार्चचं बिल आपण मार्चमध्ये काढत नाही, त्यामुळे काय होईल फायनान्शियल इयर हे बावीस तेवीस येईल. नंतर हे पे मंथ कोण्या महिन्यात काढायचं आहे ते आणि टाईप, तर टाईपमध्ये काय दिलं आहे इथे delay, D arrears, pay arrears, arrears difference हे एवढ्या प्रकारचे टॅब दिलेले. या टॅबप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे. आणि याच्यानंतर मग आपल्याला कोण्या तारखेपासून कोण्या तारखेपर्यंत, आता तारखेमध्ये पण इथे एक प्रॉब्लेम येत आहे का आपण ज्या याच्या आधी तारीख वापरलेली आहे तर त्या तारखा काय होते इथं लॉक होऊन जाते. म्हणजे यांना सिस्टीममध्ये फक्त पूर्ण ऑफिसचं डाटा बघितल्या जाते, इंडिव्हिज्युअल बघितल्या जात नाही. समजा आता असं समजू का आपण एक एक सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत जर आपण थकबाकी जमा केली असेल डी सी पी एसची तर पुन्हा याच तारखेमध्ये दुसरे बिलं तुमचे तयार होत नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल, तेच जर काढायचं असेल तर आपल्याला तारीख तिथं दुसरी घ्यावं लागेल. म्हणजे एक एक आठ एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा असेल तर पुढे आपल्याला काय करायचं आहे का एक जानेवारी दोन हजार एकोणीस घ्यायचं आहे, म्हणजे एका महिन्याचं एका महिन्याचं असं करून आपल्याला घ्यावं लागेल. आता आपण समजा डी आर एस काढलेला आहे फेब्रुवारीपर्यंत, तर फेब्रुवारीपर्यंत तुमचं ब्लॉक झालेलं आहे, मग तुमच्याकडे मार्च शिल्लक आहे, तर असं आपल्याला इथे हे होईल. हा एक म्हणजे याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे तर तो प्रत्येकांसाठी ओपन होत नाही. आता कोणतं जरी बिल क करतो म्हटलं तर एक एक सोळा ते एकोणीस अठरा तर हे होणार नाही, कारण की तुमच्या तारखा जर वापरल्या असेल तर त्या कॉम्प्लिकेटेड डाटा जो आहे तो एकामेकात रिफ्लेक्ट होते आणि त्याच्यामुळे तो आपल्याला डाटा इथे देत नाही. त्याप्रमाणे हे पाहून घ्यायचं आणि मग याच्यात जे येईल ते आपण याच्यामध्ये माहिती भरायची. आता आपण समजा हे एप्रिल, तर आपण काय केलं, मार्चचं बिल असेल आणि मार्चमध्ये काय येईल मग फायनान्शियल इयर एकवीस बावीस, एकवीसचा एरियस आपण काढला जुलैपासून, एक जुलै. मॅन्युअल टाकू याच्यात घेऊन नाही आला. आता हे आपलं बिल लॉक झाल्यामुळे हा इथे घेऊन नाही आलेला आहे. ओके, बिल ग्रुप पाहावं लागेल आपल्याला तेव्हा कोणतं होतं तर. आता आपल्या लक्षात येऊन राहिलं असेल की आपण हे जे काही करून राहिलो इथे डाटा येत नाही. तर हा डाटा का येत नाही, तर आपण डी डी ओ लॉग इनमध्ये डी सी पी एसची जी टीक आहे म्हणजे D C P S delay, D C P S D A, D C P S pay, तर याला क्लिक न लावल्यामुळे आपलं इथे नाव येत नाही. नाही तर आपण इथे बघतो आणि हे आता आपण करत होतो का का येत नाही. तर यासाठी लक्षात ठेवा की इथे डी डी ओला आपण जेव्हा क्लिक लावू तेव्हाच खाली एम्प्लॉईजचं नाव दिसेल, अदरवाईज दिसणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपण बाकी आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे का कसं भरायचं, किंवा मागच्या महिन्याचा जर आपण याचा व्हिडिओ बघितला कॉन्ट्रीब्युशनचा डी ए जेव्हा वाढले तर ते बघून घ्यायचं त्याप्रमाणे. म्हणजे यामध्ये आपल्याला हे इथे नाव येण्याकरता आपल्याला महत्त्वाची गोष्ट डी डी ओ लॉग इनमध्ये टीक लागणे महत्त्वाचे आहे. डी डी ओ लॉग इनला लागल्यानंतर पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, आपल्या या इंडिव्हिज्युअलमध्ये येऊन इंडिव्हिज्युअलमध्ये इलिजिबिलिटी ॲडव्हान्सेसमध्ये प्रत्येकांना ज्या जे व्यक्ती असेल डी सी पी एसचे त्यांना टीक लावणे महत्त्वाचं आहे. म्हणजे आता आपल्याला इथं लक्षात आलं याच्यामध्ये काय आहे. तर हे अरियर सिक्स पेज आहे, तर इथं आपल्याला आता सिक्स पेजच्याबद्दल काही विचार करायचा नाही सध्या, बस याच्यातलं हेच महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरा टॅब आहे पेन्शन प्रोसेस. आता पेन्शन प्रोसेसबद्दलचा एक मी व्हिडिओ पूर्ण टाकलेला आहे, तरी पण पेन्शनबद्दल आपल्याला एक टाकू. आता याच्यात काय पेन्शन प्रोसेसमध्ये काय केलं, Inward form, reject request, approve case, draft request आणि स्टेटस. तर ह्या ज्या पाच गोष्टी आहेत, तर यामध्ये काय होते, इन्वर्ट फॉर्ममध्ये आपल्याला पेन्शन सुरू करताना कोणाची तयार करताना आपल्याला इन्वर्ट फॉर्ममध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी पेन्शनमध्ये त्या कर्मचाऱ्याचं नाव वगैरे टाकलं का त्याचा एक I D तयार होते. आता रिजेक्टेड रिक्वेस्ट, तर काय होईल, आपण इथून फॉरवर्ड डी डी ओला केली आणि डी डी ओकडून जेव्हा रिजेक्ट होते तेव्हा ते केस आपल्याला रिजेक्ट रिक्वेस्टमध्ये दिसेल, बरोबर आहे. त्यानंतर अप्रूव्ह केस आपण डी डी ओला पाठवली, डी डी ओने अप्रूव्ह केली तर ते अप्रूव्हमध्ये दिसेल. आणि ड्राफ्ट रिक्वेस्टमध्ये काय होईल, जेव्हा तुमचा इन्वर्ट फॉर्म आपण सेव्ह करू त्यानंतर आपल्याला सर्व जे काही प्रोसेस दिसेल ते ड्राफ्ट टेस्ट ड्राफ्ट रिक्वेस्टमध्ये दिसेल. आणि स्टेटस, तर स्टेटस स्टेटस काय आहे तर ते आपल्याला इथून समजेल किंवा तुमच्या याच्यात जे काही असेल तिथं काय काय चालू आहे, कुठे गेलं, फॉरवर्ड वगैरे काय आहे, तर हे आपल्याला इथून समजेल. आता आपण पुन्हा याच्यात येऊ, पेन्शन प्रोसेसमध्ये इन्वर्ट फॉर्मचा कसा आहे ते बघून घेऊ एकदा. याच्यात दोन प्रकार आहे, रेग्युलर पेन्शन केस आणि पेन्शन केस इन डेप्युटेशन. तर आपण रेग्युलरचाच विचार करू, डेप्युटेशनचा मला पण माहिती नाही, माझ्याकडे नसल्यामुळे त्याच्यामुळे मी रेग्युलर घेतो. रेग्युलर आता इथं सेवार्थ I D टाकायचा आहे, माझा सेवार्थ I D टाकतो. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे, एवढे ॲटम दिलेले आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा ॲटम दिलेले आहे. चौदामध्येच आपली पेन्शन केस होईल, त्याच्या व्यतिरिक्त होणार नाही. तर आता प्रत्येकाचं सांगतो एक आहे. तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी पेन्शन्स, तर रूल बासष्ट आणि तेवीसनुसार तर हे आपल्याला लागू पडत नाही. एक काय ते सुपर ॲनिमेशन जे आहे त्रेसष्ट नियमप्रमाणे, तर हे त्रेसष्टची एक आपल्याला ते जो नियत वयोमानानुसार रिटायर होतो तो त्रेसष्टमध्ये येतो. ज्यांनी व्हॉलंटरी घेतलेली आहे रूल चौसष्टनुसार तर तो यामध्ये येईल, किंवा पन्नास पंचावन्नच्या रिव्ह्यूमध्ये जो आला असेल त्याचा पण इथे येईल. आणि व्हॉलंटरी पेन्शन आहे सिक्स्टी फाईव्ह हा पण ज्याची तीस वर्षाचा जे दिलेला आहे त्या ठिकाणी येईल. रिटायरिंग पेन्शन सिक्स्टी फाईव्ह आणि दहा हे पण दिलेलं आहे. Retiring pension आणि आपल्याला काय होतं याच्यामध्ये एक तर सुपर ॲन्युएशन, व्हॉलेंटरी आणि नंतर येते फॅमिली पेन्शन, हे तीनच महत्त्वाचे आहे. बाकीच्या ह्या प्रत्येक वेळेस येत नाही, म्हणजे जखमी झाले वगैरे हे झाले हे तर तेव्हाचे. तर तेव्हा आपण काय करायचं का त्याला जे रिटायरमेंट केलं असेल त्याची ऑर्डर बघायची, त्यामध्ये कोणता नियम टाकलेला आहे त्या नियमानुसार आपल्याला इथे घ्यायचं असेल. त्यांच्या नियममध्ये जर चौसष्ट असेल, पासष्ट असेल तर याच्याप्रमाणे आपल्याला ही सिलेक्ट करायची आहे. समजा जखमी असेल, इंजुअर झाला असेल, पोलीस डिपार्टमेंटचा असेल, त्याला रिटायरमेंट दिलं असेल तर पंच्याऐंशी रूलप्रमाणे, तर हे आपल्याला त्याच्याप्रमाणे पाहावं लागेल. तर आपल्याला सध्या महत्त्वाची गोष्ट तीनच येते, सप्लिमेंटरी, व्हॉलेंटरी. आता व्हॉलेंटरी फक्त हे पाहायचं कोणत्या नियमानुसार आहे तर, आणि फॅमिली पेन्शन. आता माझ्या केसमध्ये मी सर्व्हिसवर असल्यामुळे मी इथे दिसणार नाही, तर याला मला व्हॉलेंटरीमध्ये दाखवावं लागेल, किंवा समजा हे असलं तर मयत असलं तर फॅमिली पेन्शनमध्ये. तर याच्याप्रमाणे तर याच्याबद्दल आपल्याला इथंच पाहायचं आहे. आणि याच्या पुढचे जे काही असेल ते आपण इंडिव्हिज्युअल व्हिडिओ टाकलेले आहे. फक्त आपल्याला इथून पेन्शन केस इथं कशी होते एवढं आपल्याला पाहायचं आहे. या पेन्शनबाबतचं बाकीचं डिटेल्स आपण सहाव्या वेतनानुसार जे काही सा सातव्या वेतनानुसार ते मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये पूर्णपणे सर्व आपण माहिती दिलेली आहे. तर त्याप्रमाणे हे आपल्याला पेन्शनच्या लक्षात आलं आहे. त्याच्यानंतरचा जो टॅब आहे हे रिजेक्ट वगैरे. आता मग काय होईल, हे जेव्हा आपण सेव्ह करू तेव्हा मग काय होईल, हे ड्राफ्टमध्ये येईल. तर आता ठीक आहे, आपण काय करू यामध्ये एक बघू काय होते. तर व्हॉलेंटरी, हां, आता अजून याच्यातला एक महत्त्वाचा आहे का यांच्यावर काही केस आहे काय तर, आणि एन्क्वायरी आहे का तर, एन्क्वायरी ज्युडिशियल डिपार्टमेंटल आहे का असं बघायचं आणि याला सबमिट करायचं. आता सबमिट केल्यानंतर महत्त्वाचं एक हा हे महत्त्वाचं आहे, याच कार्यालयातील अधिकाऱ्याच्या सहीने पेन्शन केस एजीला पाठवल्या जाते का हे महत्त्वाचं आहे. आणि जर याचे उत्तर होय असेल तर ओके करा, अन्यथा कॅन्सल करा. तर हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जर तुमच्याकडून जर तुमच्या वरिष्ठ ऑफिसला जर तुमची पेन्शन केस जात असेल तर तिथं तुम्हाला कॅन्सल करावं लागेल, आणि तुम्ही जर डायरेक्ट एजीला पाठवू शकत असाल तर तिथे ओके करावं लागेल. हे ओके करायचं.
आणि ओके केल्यानंतर मग ही जी तुमची पेन्शन केस तयार होईल त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स वगैरे काय काय भरायचं हे सर्व पाहून घ्यायचं. याच्याबद्दल आता इथे सांगत नाही, ना इथे सांगितलं तर आपला याच्यामध्येच वेळ जाईल. तर हे आपलं पूर्ण डिटेल्स येईल. याप्रमाणे बेसिक डिटेल भरावं लागते, पे अँड सर्व्हिस भरावं लागेल, फॅमिली डिटेल्स भरावं लागते, रिकव्हरी असेल तर रिकव्हरी, चेकलिस्ट, पेन्शन कॅल्क्युलेशन इथून होते. आणि हा आपल्याला काही कामाचा नाही आहे. याच्याप्रमाणे हे सर्व भरून घ्यायचं, नाव वगैरे बगर बरोबर चेक करायचं, सर्व हे करून फोटो अपलोड करायचा, सिग्नेचर अपलोड करायचे. आणि आता सेव्ह ॲज ड्राफ्ट केल्याबरोबर काय होईल तर तो आपल्या दुसऱ्या त्या टॅबला जाईल आणि forward to D D O करायचं. पूर्ण डाटा झाल्यावर फक्त डी डी ओमधून अप्रूव्ह करायचं नाही. डी डी ओमधून जर अप्रूव्ह केलं तर ती पेन्शन केस आपल्याला पुन्हा दुरुस्ती करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला एम डी सी पेन्शनला मेल करावं लागेल आणि ते आपल्याला ते करून देईल. आणि जर आपण फॉरवर्ड टू ए जी केली तर ए जीला मेल करावं लागेल, ते आपल्याला तिथून रिजेक्ट करून देईल. तर याप्रमाणे हे पेन्शनचा हा टॅब झाला. आता हा पेरोलचा टॅब आहे, तर यामध्ये असं हे दिलेलं आहे. तर आता हा व्हिडिओ या ठिकाणी संपू, कारण की यामध्ये भरपूर वेळ झाला आहे, तेवीस मिनिटाचा झालेला आहे. तर हा एक इथं हा इथं व्हिडिओ संपवतो आणि पुढचा नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो आपण याच्या पुढचा घेऊ.